संघमित्रा गंधकुटी बुद्ध विहार ट्रस्ट नालासोपारा यांच्या विद्यमाने भगवान बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक पुण्यभूमी नालासोपारा प्राचीन बुद्ध स्तूप येथे माघ पौर्णिमेच्या मंगलदिनी रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी भव्य बौद्ध परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. माघ पौर्णिमा भगवान बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाची मानली जाते. भगवान बुद्ध वैशाली येथे असताना चापाल चैत्य येथे आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा करून माझ्या पश्चात धम्म तुमचा मार्गदर्शक असेल अशी उद्घोषणा केली. या महान पौर्णिमेचे महत्त्व जाणून प्रतिवर्षाप्रमाणे नालासोपारा बौद्ध स्तूप येथे धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे व्यवस्थापक माननीय रुपेश भाऊ जाधव, माजी महापौर वसई विरार महानगरपालिका, माननीय धम्म उपासक नरेश भाऊ जाधव, माजी नगरसेवक वसई विरार महानगरपालिका आणि बुद्ध स्तूप साप्ताहिक वंदना उपासक उपासिका संघ नालासोपारा. 25 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या 24व्या धम्म परिषदेस आपली सर्वांची उपस्थिती अनिवार्य आहे असे आवाहन धम्म परिषदेच्या आयोजिका भिक्खुणी संघमित्रा महाथेरी, प्राचीन बुद्ध स्तूप विकास सत्याग्रही यांनी बौद्ध अनुयायांना केले आहे.